नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर बऱ्याच जणांना तळी भरणे किंवा तळी उचलणे म्हणजे काय हे माहीत नाही. तर मी तुम्हाला आमच्या या भागात असणारी पद्धत सांगते, तळी उचलणे किंवा तळी भरणे म्हणजे काय. तर तर तळी ही खंडोबासाठी भरली जाते. तर खंडोबाचे पाच दिवस घट बसले जातात आणि चौथ्या दिवशी नागदेवे केले जातात आणि पाचव्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीला तळी भरली किंवा तळी उचलली जाते. तर तळी उचलली म्हणजे काय की एक गो घोंगडं घ्यायचं आणि घोंगडं जमिनीवरती हातरायचं. तर घोंगडं म्हणजे काय, तर मेंढी असते ना, तर त्या मेंढीच्या लोकर लोकर किंवा उलन उलनापासून एक प्रकारची चादर केली जाते, तर त्याला घोंगडं म्हणलं जातं. तर ते घोंगडं हातरायचं, त्यावरती कोटंबा ठेवायचा, कोटंबामध्ये कोटंबा भ भरेल एवढं असं तांदूळ ठेवायचं आणि तांदळामध्ये खंडोबाची मूर्ती ठेवायची आणि त्यामध्येच थोडासा भंडारा टाकायचा. भंडारा म्हणजे काय की खंडोबाची हळद, तर तो भंडारा टाकायचा आणि तो कोटंबा घोंगड्यावरती ठेवायचा आणि त्यावरतीच टोपी जे जेंट्स घालतात ना ती टोपी ठेवायची, पांढऱ्या व्हाईट कलरची. तर ती टोपी आणि कोटंबा हे ठेवायचं आणि एका ता एक ताट घ्यायचं, म्हणजे पूजेचं आपलं ताट असतं ना ते ताट घ्यायचं आणि त्यामध्ये पाच विड्याची पानं हांतरायची आणि त्यावरती भंडारा टाकायचा आणि अकरा रुपये ठेवायचे. आणि खंडोबाची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा खंडोबाचा टाक हा त्या ताटामध्ये ठेवायचं आणि एक खोबळा घ्यायचा अख्खा आणि त्या खोबळ्यामध्ये भंडारा ठेवाय टाकायचा, म्हणजे त्या खोबऱ्यामध्ये भंडारा ठेवायचा, म्हणजे प्रसाद म्हणून तो नंतर वाटला जातो. तर ते ताट पाच मुलं बोलवून ते ते ताट किंवा घोंगडं असं वरती खाली असं पाच वेळा केलं जातं. तर ते पाच वेळा येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणून ते तळी उचलली जाते. तर ताट उचलणं खंडोबासकट किंवा घोंगडं उचलणं याला तळी उचलणे म्हणतात. आणि त्याच दिवशी भरीत आणि रोडगा याचा नैवेद्य दिला जातो. भरीत, रोडगा आणि कांद्याची पात, तर अशा पद्धतीचा नैवेद्य असतो त्या दिवशी. तर ते तळी अशी ती पाच वेळा उचलली जाते, त्याला तळी उचलणे म्हणतात. आणि जो आपण खोबरा ठेवलेला असतो तो प्रसाद म्हणून नंतर शेवटला तळी उचलल्याच्या नंतर वाटला जातो. पण तळी उचलल्याच्या नंतर खंडोबाची आरती करतात. तर खंडोबाची ड्युटी असते, तर ती ख खंडोबाची ड्युटी लावून ते खंडोबाची आरती केली जाते. आणि जो आपण ताटामध्ये ठेवलेला असतो खोबरा आणि भंडारा हा प्रसाद म्हणून नंतर सर्व मुलांना आणि घरातल्यांना प्रसाद म्हणून दिला जातो. तर अशा पद्धतीने आमच्या भागात तळी उचलण्याची पद्धत आहे. तर तुम्हाला ही जर माझी माहिती आवडली असेल तर नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.